लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आज महाविकास आघाडीचे उमेदवार आणि आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारादरम्यान पंढरपूर शहरामध्ये तळ ठोकला होता. यावेळी पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक, समाजसेवक यांच्या गाठीभेटीवर सुशीलकुमार शिंदे यांनी जोर लावला होता. यावेळी बहुजन समाजातील कणखर नेतृत्व तसेच बहुजन रयत परिषद जिल्हा अध्यक्ष तथा स्वर्गीय भारत नाना भालके यांचे विश्वासू नगरसेवक नागेश भाऊ यादव यांच्या घरी शिंदे साहेब यांनी भेट दिली होती. यावेळी त्यांचा सन्मान नागेश भाऊ यादव NY5 group यांच्या वतीने करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस प्रणितीताई शिंदे यांना बहुमताने विजयी करावे अशी साद सुशीलकुमार शिंदे यांनी नगरसेवक नागेश भाऊ यादव यांना घालण्यात आली. तसेच नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी देखील पंढरपूर शहरातून जास्तीत जास्त लीड देऊन सहकार्य करू अशी ग्वाही दिली. यावेळी ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, दलित मित्र दुर्योधन यादव, बुवा कदम, बादल यादव, कपिल देवमारे, नाथा यादव, सत्यवान यादव, दिनेश पांढरे, मनोज गोसावी, पवन भाऊ बुचुटे, लोकेश आप्पा यादव, भाऊसाहेब कांबळे, पप्पू वाघमारे तसेच राजू सकट मेंबर याचबरोबर अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.